आज आपण बबलू चाचाच्या घरी आलोय आणि खरोखरच आज त्यांनी नवीन खरेदी आणलेली आहे आणि अतिशय तुफान आहे. बबलू चाचा नमस्कार.
नमस्कार.
राजाबद्दल काय सांगशील? राजा आता जे मागचं स्पीड होतं आज जास्त स्पीड धरलंय,
हो, जास्त जात आहे, वाढले पिढा ते.
म्हणजे नेमकं खोराक बिराक कुठला चालू आहे त्याला काय?
खुराक आपला हायच, आपला रेग्युलर आहे तो चालू आहे.
हा ना, त्यांना माणसं वेगळं म्हणजे इफेक्ट पडतात म्हणून प्रत्येक खुराक वेगळा बदल असतो, काय त्यात फरक काय असतो?
काय नाही सदा म्हणते ते प्रत्येक जण शिव खुराक आणि तो हाय तोच आपला असतो खुराक, असं काय नाही, काय वेगळा नाही काय खुराक.
म्हणजे मा आता आता आपण मैदान बघतोय राजाची, जे पहिलं पळत होता ना आता पण जरा फरक वाढतोय है ना, आहे का नाही?
हम्म. हो आहे, फरक आहे आता. हो.
म्हणजे स्पीड जे म्हणतो ना कडन किंवा पण आता जरा कडन बी चांगलं स्पीड लागले त्याला, है ना?
हो. हो, पळतोय कडन पण पळतोय आता.
म्हणजे आता कशी जरा प्रॅक्टिस कसं आता का नामाधिक दोन मैदान पडले ते वडकीचं आणि पुसेगावचं,
वडकीला पण चाललंय नियोजन, पण पुसेगावला पण आहे.
कसं टॉपचं नियोजन असणार आहे आता?
टॉपचंच असणार नियोजन.
ह्याच्या आधी राजाच्या अंगावर हिंद केसरीचा मान आहे का?
आहे की आपल्या त्या बिरकवाड्याचा अड्डा होता का नाही, त्या अड्ड्याला राहिली होती.
हा, राहिली गाडी म्हणजे एक नंबरचा मान होता इथं, दोन नंबरचा म्हणजे एक नंबरचा ओरिजिनल.
हो, दो, दोन नंबर आपण केला हो. हम्म, अजून नाही आहे आता.
म्हणजे आता एक नंबर आपल्या घरी मान पाहिजे राजा आहे का ना?
हो हो, पाहिजे की.
कस कसं असणार आहे सांगायचं प्रेक्षकांना का तर बबलू चाचा घरचीच गाडी आणि घरचा ड्रायव्हर एक वेगळा विचार असतो की आज बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक बघतोय आपण कष्ट आणि खरं फ फळ भेटत असतंय.
हो.
सांगच्या राजाबद्दल कसं आपल्या नियोजनामध्ये कसं बघायला भेटणार?
हम्म, नाही आता राजाला आहे आता वासरू घे घेतले आम्ही घरच्या आदतला, आपले पळवणार आपण गाडी आदतला.
बबलू चाचा ड्रायव्हर तुम्ही यायचा म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या मारतायसा. आता चिक्याची घोडची गाडी अतिशय सुंदर पळतात आणि त्या गाडीनं आता खरोखर म्हणजे इतिहास घडायला लागल्या गाडी, गाडीला भरपूर स्पीड लागले आणि घोड तुमच्याकडे सांभाळा असतो, कसं नियोजन असतं त्याचं काय?
हो. हो, इथंच असतोय. न- नाही इकडं आला मग इथंच असतो आपल्यापाशी. मग अड्ड्याचं काय आमच्या एकामेकाचा विचारून आम्ही नियोजन करतो, आम्ही नियोजन.
बबलू चाचा मैत्रीबद्दल म्हणलं तर अमर ड्रायव्हर आहेत, आचू ड्रायव्हर आहेत आणि ड्रायव्हर भरपूर आहेत. कसं नियोजन असतं सगळ्या ड्रायव्हराचं, कधी कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट होत असतं, कसं असतं?
नाही, कॉन्टॅक्ट आमचं होतं की अड्ड्यात जरी आम्ही गेलो तर आम्ही एकत्र असतोय, आम्ही ड्रायव्हर आम्ही एकत्र असतोय आम्ही सगळेजण.
बबलू चाचा तुमच्या म्हणजे किती वर्षापासून तुमची पिढी पिढी चालू आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये?
आता हे तिसरी आहे की आता पिढी आपली.
तिसरी पिढी.
हो, तिसरी पिढी.
म्हणजे कसं असतं घ म्हणजे पिढी चालू आहे म्हणून आता नवीन आहे का ना?
हो.
आणि तुमचं एक अं, तुमचं बारकं बारकं भाऊ पण अं, व्यवसाय करत असते बैलांचा, म्हणजे चांगलं प्रमाण आहे ना?
हम्म. हो आहेच. हो आहेच.
त्यांनी आणि बैल घडवले, ज्यांना ज्यांना बैल दिले दिले ते आणि चांगलं त्यांना दावणीला बैल लागले ते.
हो. बैल आता प्रत्येक बैल जे आणलाय त्यांनी तो पळतोय आता बैल पण.
चांगला पळतोय.
हो, ह्याच्या आधी पण पाहिले आता पण पळते ते आणलेले बैल त्यांनी.
आता आपण नवीन खरेदी बघूया मित्रांनो. मित्रांनो शी नवीन खरेदी आणलेली आहे. पण त्याच्या किती झालं घेऊन आहे?
शे आता घेतलं होतं आपण एक दोन महिन्यात असताना आपण आणलं घेतलं होतं. मध्ये आता एक आणलं, एक दीड महिना आता आणले आता.
काय बघितलं ह्याच्याकडे घेताना बबलू चाचा?
काय नाही, आपला हाय आपला खोंड व्यवस्थित वाटला आपल्याला. भाऊच आहे राजाचा.
राजाचा भाऊच आहे.
हो, राजाचा भाव आहे.
म्हणजे सेम म्हणजे माझ्या पळून बघितला ह्याला का नाही अजून काय?
सक्का भाव आहे राजा तो. दिलाय आता एक फेरा आता एक त्याला.
फेरा कसा पाहिला काय?
हम्म. पाहिलाय, चांगला पाहिलाय हो.
चांगला पाहिला. मित्रांनो बघू शकता नवीन खरेदी आहे आणि म्हणजे एक म्हणजे बारकं घेऊन म्हणजे मोठं घेऊन काय म्हणजे बारकं घेऊन तयार करायचं
आपला आपण घेऊन आपण तयार का आपण करायचं.
करायचं म्हणजे ते कळतं प्रभूजीचा कसा पोहतोय काय नाही त्याचं नियोजन करता येतं पुन्हा.
हो. हो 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 करता येत नियोजन आपलं आपल्याला असल्यावर.
आणि जर बबलू चाचा जर नवीन एकदा जर मोठी जर खरेदी करायला झालं कसं ते नियोजन करता येतं किंवा काय
नाही जर आपल्याला आपण मोठा आपण बैल म्हणजे असं घ्यायचं कधी आपण नादाला लागत नाही. आपलं का आपण काय कुंभार आहे, त्यामुळं आपण काय घडवतो आपण बैल.
घडवायचं म्हणजे त्याला काय होऊन आजार पडलं ते लगेच कळून येतं.
हो, घडवायचं. हो, कोण येत आपल्याला.
मित्रांनो बघू शकता म्हणजे आज आणि नंदी दावणीला लागली आणि एक बैलगाडी क्षेत्रातला एक ड्रायव्हर आणि सगळं ती बघायला मिळत असतं. म्हणजे खरं त्यांना इतिहास म्हणजे घरातनं त्यांची पिढी पिढी चालू आहे, मग त्याला सर्व माहीत असतं की बैलाला नक्की काय झाले किंवा काय नाही.
हो.
दावणीचा बैल काय सांगशील अजून ह्याच्यात काय
क- काय नाही, ह्याचं भविष्य आपल्याला एक नंबरमध्ये दिसल.
भविष्यामध्ये एक नंबर.
हो हो.
आपल्याला मैदान कधी पाहता नसेल कधी तयार करता?
अजून जरा बारकाई काय तीन चार महिन्यात आपण अड्ड्यात काढणार खोंडे.
तीन चार महिना.
हो.
आता किती साधारण किती महिन्याचा आहे?
आता एक चार महिन्या असेल, चार साडेचार महिन्याचा आहे आता सध्या.
म्हणजे आठ ते नऊ महिन्यामध्ये आपल्याला पळवणार
हो, पळवणार त्याला. हो, पहिल्याच अड्ड्यात आपण त्याला गोलाला आपण ठेवणार.
पहिला.
हो.
मग घरचीच गाडी.
हो, घरचे ना आधी एक मैदान आपण दुसऱ्या बरोबर पळवणार, दुसऱ्या मैदानात आपण लगेच राजाबरोबर पळवणार त्याला.
मित्रांनो या आपण राजाचं राजाचं म्हणजे खरोखर राजानं म्हणजे बघू शकता म्हणजे रग त्यात जेवढी रग आहे आज त्याला किंवा काय तब्येत बिना तब्येत आता तब्येत भरपूर सुधार झाला हे नाही.
सर मग आता झालाय आता
आता कसं राजाला आता किती दिवसात गॅपवर आता राजा आपला
गॅप एक पाच सात दिवस झालाय आता गॅप राहतो.
कसा मग आता कधी पळवणार त्याला?
हो,
आता कधी काढणार बाहेर, कधी दिसणार का डायरेक्ट वडकीला दिसणार आपल्याला?
वडकीला जात आहे नियोजन, बघूया. हो, झालेलं नाही अजून नियोजन, पण करायचं नियोजन वडकीलाच.
वडकीलाच नियोजन झालं पण रग लय म्हणजे हे आहे का नाही.
हम्म हम्म.
बघा मित्रांनो कसा राजा करतो म्हणजे क्षणशक्ती म्हणजे स्पीड म्हणजे गाडीचं काय गोष्ट मधनं जास्त गाडी स्पीड लागतं, कडन जास्त गाडी लागतं
मधनं असल्यावर जरा जास्त पळणार ना, कडं नसल्यावर आहे की पब्लिक मुळे.
जरा पब्लिक मुळे जरा भेट असते वासरू विसरू आहे का ना.
हा हो हो भेटते. अजून अजून काय वासरूच आहे ना ते, अजून काही एवढा विषय नाही त्याचा काय.
अजून किती आपल्या दावणीला बैल आहेत थोडक्याच्या
दोन आहे ते आणि अजून दोन आहे ते तिकडे पडेल खोंडच आहे ते.
अजून ते ते बी
हो हो, ते पण खोंडच आहे ते अजून बारके.
बारके खोंडाचं पण आपला पळवायची म्हणजे ही दोन शिव आणि यो ती काय ती दोन खांदे म्हणजे घेता विकता काय विषय नाही, पण ही राजानं आपला ह्योच.
हम्म. शो हा शो राजा हा ह्यो नो. हो हो हा नाही हो हाय आपली कंटिन्युअस आपली आहे ते बैल.
बबलू आता बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही ड्रायव्हिंग कधीपासून करता काय?
हा करतोय आता मी एक पंधरा एक वर्ष झाले, चौदा पंधरा वर्ष झाले करतोय.
पंधरा एक वर्ष म्हणजे अनेक लोक नवीन नवीन भेटले बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे का नाही?
हो, नवीन नवीन हो, पहिल्यापासून हो.
बबलू चाचा कधी आपल्याकडे कधी चुकी होती किंवा मालकांचं होते काय प्रेशर असते बैलगाडी क्षेत्रामध्ये?
नाही, चुकी होतीच की हो, प्रत्येकाने एखादी होतीच की, आपल्याकडनं पण होती.
असं नाही ना, आपण ते परत आपण सुधारायचे आपल्या आपल्याकडे बाबा झाले.
असते काय का असं नाही की प्रत्येक वेळी एक नंबर होईल ते
हो होती की एखादी हो ना. हो नाही नाही असं कुठं असतं तो प्रत्येक जण पाहायला येतोय ना, जो तो अपेक्षा नेतोय आमचे राहिले पाहिजे असा विषय असते.
पाहायला जसं. मित्रांनो बघा, म्हणजे असं नाही की बबलू चाचा नामात ड्रायव्हर आहे म्हणून नामात ड्रायव्हर खंडाच एक नंबर झाला पाहिजे,
हो असं नाही पाहिजे, सगळ्याच मिळालं पाहिजे चान्स.
सगळ्याच भेटला पाहिजे चान्स आहे ना बबलू चाचा.
हो
आज राजानं खरोखर म्हणजे नाव चांगलं चाललंय ना राजा.
आपलं हो राजांना आपलं चांगलंच केलं नाही तर पुढं पण करेलच.
आता महिन्याचं मैदान झालं ना,
महिन्याला एक नंबर केला त्या राजूभाऊ ना आगाशीचा त्यांच्या लक्षात आपल्या राजाने एक नंबर केला.
हम्म, तेव्हा स्पीड भरपूर दिसलं होतं त्या मैदान आहे का नाही?
हो भरपूर फिरवतो, गाड्या पण चांगल्या झाल्या होत्या तिथं.
हा ना, चांगल्याला म्हणजे सीमेला म्हणजे चांगलं सेमी चाललेला, पण त्या सेमीत बी चांगली कटर देऊन आणि फायनल तर काही विषयच नाही आहे का नाही?
हो चांगल्या. हो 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 फायनल विषय नाही.
तेव्हा
तो तो राहिला का नाही फायनलला की एक नंबरच.
एक नंबरच आहे
हो एक नंबर दोन नंबर ह्याच्या खाली येतच नाही तो.
आहे का ना?
हो
राजाबद्दल खरोखर राजाला किती दिवस झाला घेतला तुमच्या इथं, मग किती दिवस झाला?
तो पण बारका असतानाच आणला होता आपण, एक तीन महिन्याचा असताना आणला होता, तीन साडेतीन महिन्याचा असताना आणला होता.
तीन महिन्या साडे
एवढाच होता राजा पण.
ह्याला काय कडन प्रॅक्टिस जाणार का?
कडन ह्याला पळवणार ह्याला.
किती किती वेळ कडनच पळवायचा म्हणजे?
हो कडन आता पण आम्ही फेरा त्याला दिला का नाही, पोर उभा करून दिला आता फेरा आता दोन दिवस झाले.
हा दोन दिवस.
आता आदतचे मैदानात व्हायला लागले ना जास्त, त्यामुळं आपल्याला आदत खोंड आपल्याला पाहिजे.
हा आजच्या आता भरपूर मैदान पडायला लागले ते, म्हणजे एक घरची तयार टापोटाप तयार करायची आहे.
हो होणार होणार करणार आपण एक दोन तीन महिन्यात आपण खोंड आपण राजावर पळवणारच.
आपला राजा आता दुसरा म्हणजे आता म्हणजे आता दुसरा आहे का नाही मित्रांनो बघा, दुसरा म्हणजे आता ह्यो अजून एक चार पाच महिने तर ह्योच तो तयार खट होते घरची गाडी आहे का नाही?
दुसरा राजा आता. हो होते होते खट होते हो राजा चौसा होईल तवर
चौसापर्यंत ह्यो तयारीला चांगला येतोय.
शहादतला. हो हो येतोय.
म्हणजे मित्रांनो बघा, म्हणजे एक घरची गाडी तर पाहिजे कसं कितीही मोठा मालक असला आणि किती मोठा ड्रायव्हर असला तरी पहिऱ्याला अडचण येत असते.
पायऱ्याला अडचण येते आणि काय होते, आज जरी पाहिलं तर दुसऱ्या अड्ड्यात परत नाही होत्या ना फुटत्या. मग त्यापेक्षा आपल्या आपल्याला असलं आपलं कधी पण आलं मनाला आपण चाललो आपण.
म्हणजे ते तुमच्या जे वडील होते, वडिलांच्या वयाचा ते पहिरं एक एक पायरा फुटत नव्हता
ते दोन दोन वर्ष राहायचं.
दोन वर्ष, पण आताच्या घडीला कसं की आज पायऱ्याला उद्या सकाळी संध्याकाळी पायरा फुटतोय,
हो नाही आता काय सगळं आता वेगळंच आहे आता सगळं.
प्रत्येक घडीला वेगळं आहे.
हो प्रत्येकाचं मत वेगवेगळं, रोज एकाबरोबर पाहिजे सवच आहे माणसाने आता लागल्या.
तुमच्यावर कधी असं घडलंय का?
नाही घडतंच की आता आज आपण पाहिलं तर उद्या तिसऱ्याबरोबरच आहे.
आज ते सर्वर आहे
हो असा विषय, रोज एकाबरोबर आहेच पायरा, कंटिन्यू गाडीच नाही कोणाची पाहिलेली, कोणच नाही पळ
कंटिन्यू. असं झालंय की तुमचा पायरा झाला तो पायरा फुटला की किंवा प्रेशर आलंय का?
नाही. तसं नाही आपला कधी आपला झाला तर कधी पायरा फुटला पण आपल्याला होय म्हणले की एकदा होयच आपल्याला. म्हणजे आपण पण तसं करतो ना, आपण जरी केला तर आपल्याला हो हो, शब्दाला पक्का, असं काय विषय नाही.
मग शब्दाला पक्क. आज आपला राजा पोहतो आणि किती कॉल येतात राजावर नियोजन करायचं आहे किंवा काय, किती जणांचं असतं?
नाही, कॉल येते तेच की हो, प्रत्येकाचं कॉल असते तेच की, प्रत्येकाला असतेच की बाबा हे करायचं असं काय नाही. आपण बैल आपण कोणाला आपण नाही म्हणतच नाही, आपण देतोच आपण बैल प्रत्येकाला.
मित्रांनो बघा, म्हणजे खरोखरच आज बाबू चाचांच्या आज आपण म्हणजे आता हिंदकेसरी वडकीचं मैदान आले, पुसेगावचं मैदान आले, दोन्ही मैदान अजूनपर्यंत एक नंबरचा मान करणार, पण खरोखरच बबलूच्या तुम्हीच गाडी मारणार.
हो.
बघा, स्वतःची गाडी आणि स्वतःचा बैल म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की काय पण होऊ दे, चुकी होऊ दे किंवा काय पण होऊ दे, पण शेवटी हिंद केसरी. आज मागच्या वर्षी मित्रांनो बघू शकला की पुसेगावच्या मैदानात काय झालं होतं, कडनं गाडी होती तरी पण शेवटी नशिबान साथ दिले नाही. तर खरोखर अतिशय सगळ्या मनातली जोडी आहे, पण आता वेगळंच क्राऊड बघायला भेटेल. आणि सगळ्यात मोठा माहिती तुम्हाला कुंभमेळा अशी सोळा डिसेंबर सर्वांच्या नजरा लागल्यात. का तर वडकीकरांचं मैदान झाल्यानंतर लगेच दहा दिवसानं जे पुसेगाव हिंदकेसरी मैदान चाचा आपल्याला नवीन कारनामा आपल्याला काय बघायला भेटेल का राजासोबत काय?
नाही हो, नवीनच असणार आहे सोबत.
नवीन सोबत असणार आहे ना?
हो, नवीनच असणार.
चालतं चाचा, खरोखर आज आपल्या चॅनलला दोन शब्द दिला, तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.